त्यावेळी ही गटविकास अधिकारी हे नाईक होते, आताही नाईक आहेत. त्यांना हे सगळं आम्ही दाखवलं, तुमचा कुठला त्यावेळी तुम्ही कुठला चुकीचा निर्णय दिलेला, त्यामुळे आम्हाला 18 उपोषण कशी करायला मिळाली. आता तसंच बांधकाम पुन्हा अनधिकृत चालू झालं आहे. खड्डे खणताना आम्ही त्यावेळी सुरुवात केली होती, ती आज बांधकाम पूर्ण भिंतीपर्यंत पोहोचलं. याला जबाबदार माणगाव ग्रामपंचायत आणि हे सगळे दोषी अधिकारी आहेत असा आमचा थेट आरोप आहे. आणि ते आम्ही म्हणतोय म्हणून ह्याचे सगळे कागदपत्री पुरावे आम्ही इथे घेऊन आजचा आमचा हा आजचा दुसरा उपोषणाचा दिवस आहे. आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की जोपर्यंत आमच्या जास्त मागण्या आहेत, त्या आमच्या ज्या न्यायप्रतिष्ठा मागण्या आहेत त्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही बेमुदत उपोषणाला या ठिकाणी बसणार आहोत. आज ग्रामपंचायत दोषी आहे हे समोर दिसत असूनही पहिल्याही प्रकरणात वासुदेव नाईक आणि आताही तेच BDO आहेत, हे त्यांच्यावर कारवाई करत नाही. त्यामुळे माझा थेट आरोप हा गटविकास अधिकारी नाईक यांच्यावर आहे की सगळी बाजू माझी सत्य असूनही ते आज ग्रामपंचायतच्या लोकसेवकांना आणि त्या अधिकाऱ्यांना पाठीशी घालण्याचं काम करत आहे.